बघा आपल्याला काय बघायचं आहे, चलन. तर चलन चलन म्हणजेच काय असतं, तर चलन म्हणजेच आपल्याला एक प्रकारचं प्रमाण आहे. म्हणजेच एक गोष्ट दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या नुसार कशी बदलते. उदाहरणार्थ आपण काय म्हणलं, समजूया की आपण एक पेरू एक पेरू दहा रुपयाला मिळतो. किती रुपयाला मिळतो? दहा रुपयाला. तर दोन पेरू किती रुपयाला मिळतील? वीस रुपयाला. तीन पेरू किती रुपयाला मिळतील? तीस रुपयाला. चार पेरू किती रुपयाला मिळतील? चाळीस. इथं काय व्हायला लागलंय बघा रे, जशी जशी पेरूंची संख्या वाढायला लागली आहे तसं तसं किंमत सुद्धा काय व्हायला लागली आहे, वाढायला लागली. म्हणजे लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये एक गोष्ट दुसऱ्याच्या काहीतरी प्रमाणात काय करत असते, बदलताना बघायला मिळते. तर त्यावेळी त्यांच्यामध्ये जे आपल्याला बघायला मिळतं ते चलन असतं. मग आता बघा याच्यामध्ये दोन प्रकारचे चलन बघायला मिळतात. एक म्हणजेच असतं समचलन, समचलन आणि दुसरं असतं व्यस्त चलन, व्यस्त व्यस्त चलन. बघा आता आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा चलन म्हणजे आपल्याला या गोष्टी मिळाल्या, तर चलन मध्ये आपण आता काय बघणार आहोत, तर समचलन विचारात घेणार आहोत, समचलन. तर बघा समचलनामध्ये आपण पहिल्यांदा ह्याची जी व्याख्या आहे त्या पद्धतीने आपण विचारात घेऊया. बघा यक्स आणि वाय समप्रमाणात आहेत. बघा यक्स आणि वाय समप्रमाणात आहेत म्हणजेच ते काय आहेत, समचलनात आहेत असं म्हटलं जातं. यक्स आणि वाय समप्रमाणात समप्रमाणात किंवा समचलनात समचलनात आहेत, समचलनात आहेत. आता हे दाखवतात कसं, तर बघा हे आपल्याला लिहिलं कसं जातं, यक्स समचलन वाय. कसं दाखवतात, यक्स समचलन. आता बघा हे चलनाचं चिन्ह आहे, इथं आपल्याला असं बघायला मिळतं. आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं काढतोय, ठीक आहे. तर लक्षात ठेवा इथं यक्स समचलन वाय. आता वाचत असताना हे कसं वाचणार, यक्स समचलन वाय असं आपण वाचायचं, ठीक आहे. मग आता बघा यक्स समचलन वाय असं जर असेल तर याच्यामध्ये आपल्याला एक स्थिरांक घ्यावा लागतो. म्हणजेच आपल्याला हे समीकरण कशा समीकरणाच्या स्वरूपात, म्हणजेच हे वाक्य जे आहे तर समीकरणाच्या स्वरूपात समीकरणाच्या स्वरूपात स्वरूपात हे हे यक्स बरोबर के वाय असे लिहितात, असे लिहितात.
लिहितात. कसं लिहिलं जातं? यक्स बरोबर के वाय. आणि के हा काय असतो? एक स्थिरांक असतो. के हा चलनाचा चलनाचा स्थिरांक असतो, स्थिरांक आहे म्हणूया आपण. ठीक आहे. आणि त्याची किंमत कशा पद्धतीने मिळते बघा, तर इथं वाय गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार रे? भागिले. म्हणून कसं लिहिलं जातं? यक्स भागिले वाय बरोबर के. आणि हे महत्वाचं सूत्र कुणाचं आहे? तर समचलनाचं. बघा समचलनाचं महत्वाचं सूत्र कोणतं आहे? मी पाहिजे तर ते इथंच लिहितो समोर. त्याच्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या. कशा कशा? तर इथं बघा यक्स समचलन वाय लिहिताना कसं लिहिलं जातं? यक्स बरोबर के वाय. आता हे वाय इथं गुणिले, इकडे आल्यानंतर काय होणार? भागिले. आणि आपल्याला काय मिळणार? यक्स भागिले वाय बरोबर के. हा के स्थिरांक बरोबर ह्या दोघांचा काय असतो? भागाकार आपल्याला बघायला मिळतो. लक्षात आलं का? आणि हेच ह्याच्यामध्ये महत्वाचं आहे. आता समचलन कसं ओळखणार? तर समचलन ओळखण्यासाठी एक छोटीशी आपण म्हणजेच समचलन ओळखणे, समचलन ओळखणे ओळखणे. आता समचलन ओळखण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजेच काय? तर एक गोष्ट आहे ती म्हणजेच काय? यक्स भागिले वाय ची किंमत काय आली पाहिजे रे? के, म्हणजे स्थिर आली पाहिजे. कशी आली पाहिजे? स्थिर. हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे आपला एक सिंपल साधा प्रकार असतो, म्हणजे यक्स ची किंमत जर वाढत असेल, यक्स ची किंमत वाढत असेल त्यावेळी त्यावेळी वाय ची किंमत पण वाढते, किंमत पण वाढते वाढते तेव्हा तेव्हा समचलन असतं. कसलं चलन असतं? समचलन असते. म्हणजे काय रे? मगाशी मी जे सांगितलंय ते कुठं बघा, इथं सांगितलं. कशा पद्धतीनं? पेरूंची संख्या पण वाढली, म्हणजे हे म्हणणे आपण यक्स, ठीक आहे, पेरूंची संख्या म्हणजे यक्स, आणि ही काय झाली किंमत, किंमत म्हणजे काय वाय. बघा पेरूंची संख्या जशी जशी वाढली तस तसं तुमची किंमत पण वाढतच गेली ना. बघा दहाची वीस झाली, वीसची तीस झाली, तीसची चाळीस झाली. अर्थ काय झाला रे? एक गोष्ट वाढते त्यावेळी दुसरी पण गोष्ट वाढत असेल तर त्यावेळी त्यांच्यामध्ये कसलं चलन असतं? समचलन असतं. म्हणून बघा आपण हेच उदाहरण इथं विचारात घेऊ शकतो. उदाहरणार्थ अं, मी इथं आता विचारात घेतो पेरू, पेरूंची संख्या, एक साधं आपल्याला गणित पाहिजे म्हणून, आणि इथं किंमत बघा, एक पेरू दहा रुपये, ठीक आहे, दोन पेरू किती होणार? वीस रुपये, तीन पेरू तीस रुपये, त्यानंतर चार पेरू चाळीस रुपये. बघा आता हे म्हणजे काय रे तुमचं यक्स ना, आणि हे म्हणजे काय वाय. एक गोष्ट वाढत गेली त्यावेळी दुसरी पण गोष्ट काय झाली, वाढत गेली. ठीक आहे, आता हे दाखवायची काही गरज नाही. तर एक गोष्ट वाढत गेली तर दुसरी गोष्ट पण काय होते, वाढत जाते. अशा वेळी कोणतं चलन असतं? समचलन आपल्याला बघायला मिळतं. आता बघा आपल्याला समचलनाच्या व्याख्येनुसार पण होतंय का बघूया. आता मी काय म्हणलं, हे वाढतंय, इथं वाढ झाली आणि इथं पण वाढ झाली म्हणल्यानंतर मी काय म्हणलं, इथं समचलन आहे. ठीक आहे, समचलन आहे. आता बघा समचलनाच्या म्हणजे सूत्रानुसार काय येतं रे, यक्स भागिले वाय बरोबर काय आलं पाहिजे रे, स्थिर, म्हणजे एकसारखं आलं पाहिजे. मग आता इथे यक्स ची किंमत किती आहे, एक, बरोबर, आणि वाय ची किंमत किती आहे, दहा. म्हणल्यानंतर इथं यक्स भागिले वाय सांगा, यक्स भागिले वाय म्हणजे काय, एक छेद दहा. इथं यक्स भागिले वाय किती येणार सांगा, दोन छेद दहा. दोन छेद दहा म्हणजे किती रे, एक छेद दहा, सॉरी दोन छेद वीस म्हणजे एक छेद दहा ना, दोन नाही तर भाग जाणार बघा, बे एके बे आणि बे दहा वीस. ओके, त्यानंतर इथं किती येईल बघा, यक्स भागिले वाय तीन छेद तीस ना, नाही का, यक्स ची किंमत तीन आणि इथं किती तीस, तीन छेद तीस म्हणजे काय, एक छेद दहाच, कारण तीन एके तीन, तीन एके तीन दहा होणार का. बघा हे मी काय करतोय लक्षात येते ना, दोन भागिले वीस म्हणजे काय येणार, बे एके बे आणि इथं बे दहा, म्हणजे तुम्हाला काय मिळालं एक छेद दहा. लक्षात येते का हे काय केलं, किंवा आणि पाहिजे तर मी क्लिअर करतो. दोन छेद वीस म्हणजे काय असतं, तर लक्षात ठेवायचं, सॉरी दोन छेद वीस म्हणजे काय असतं बघा, तर दोन गुणिले एक चालेल काय, आणि हे कसं लिहितोय मी, दोन गुणिले दहा चालेल ना. आता काय होणार, दोन ला दोन निघून गेलं, शिल्लक काय राहिलं एक छेद दहा. आलं का लक्षात. त्यानंतर बघा तीन छेद तीस म्हणजे काय येणार रे, परत तसंच तीन भागिले तीस म्हणजे काय येणार, तीन गुणिले एक भागिले तीन गुणिले दहा, काय होणार, तीन ला तीन निघून गेलं, राहिलं किती एक छेद दहा. इथं पण काय मिळणार आपल्याला, हे थोडंसं काढतो मी इथनं, काय मिळणार यक्स भागिले वाय म्हणजे काय येणार चार भागिले चाळीस, किती मिळणार एक छेद दहाच. आणि सगळीकडे तुम्हाला काय दिसतंय बघा रे, इथं पण एक छेद दहा, इथं पण एक छेद दहा, इथं पण एक छेद दहा, इथं पण एक छेद दहा. आणि म्हणून लक्षात ठेवायचं यक्स भागिले वाय ची किंमत जर स्थिर आली तर त्यावेळी कसलं चलन असतं, समचलन असतं. डोक्यात आलं का, समचलन म्हणजे काय, तर समचलन म्हणजे आपल्याला या पद्धतीनं बघायला मिळतं. काय सांगितलंय, तर समचलन म्हणजे एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट पण वाढत असेल तर त्यावेळी तिथं काय आलं, समचलन येतं. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला सूत्रानुसार काय दिसतं, यक्स भागिले वाय बरोबर जर स्थिर संख्या येत असेल, सगळीकडे आली पाहिजे, मात्र इथं पण आली ना, इथं पण तेवढीच आली पाहिजे, इथं पण तेवढीच आली पाहिजे, इथं पण तेवढीच आली पाहिजे. असं जर आलं तर त्याला काय म्हणायचं, समचलन म्हणायचं. लक्षात आलं समचलन म्हणजे काय? तसंच आपल्याला काय मिळतं, व्यस्त चलन पण येतं. कोणतं चलन येतं, व्यस्त चलन. आता व्यस्त चलन थोडंसं वेगळं बघा, दुसरं कोणतं येतं, व्यस्त चलन. पहिल्यांदा आपण याची व्याख्या लिहूया. ठीक आहे, म्हणजे बघा आपल्याला थोडक्यात काय पाहिजे तर व्यस्त चलन म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काय काय मिळतं. तर यक्स आणि वाय हे कसे आपण घेऊया व्यस्त प्रमाणात. एकच मिनिट, यक्स आणि वाय हे व्यस्त प्रमाणात, व्यस्त प्रमाणात आहेत किंवा व्यस्त चलनात आहेत. याला दुसरा शब्द कोणता येणार इथं, व्यस्त चलनात. आता हे दाखवतात कसं, हेच आपल्याला दाखवलं कसं जातं बघा, यक्स हे व्यस्त चलनात वाय, कसं वाचायचं, यक्स व्यस्त चलन, व्यस्त चलन वाय. बघा व्यस्त चलन लिहित असताना इकडला भाग जो आहे तो एक छेद लिहायचा, कसा लिहायचा, एक छेद. मग आता बघा यक्स हे व्यस्त चलनात वाय असं असेल तर परत हे समीकरणाच्या स्वरूपात कसं लिहितात बघा, समीकरणाच्या स्वरूपात, समीकरणाच्या स्वरूपात कसं लिहायचं, यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय. परत मी इथं के हा स्थिरांकच घेतला, परत आता लक्षात येतं वाय कसा आहे रे, भागिले आहे, इकडे आल्यानंतर काय होणार, गुणिले, म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळणार, यक्स गुणिले वाय बरोबर के, आणि के म्हणजे काय असतो रे, स्थिरांक. म्हणून बघा इथं सूत्र काय मिळालं तुम्हाला, यक्स वाय, यक्स गुणिले वाय बरोबर के. म्हणून बघा पाहिजे तर परत मगासारखं आपण इथं लिहूया, कसं होतं रे, यक्स हे जर व्यस्त चलनात असेल तर कसं लिहायचं, यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय. हे वाय इथं भागिले इकडे आल्यानंतर काय होणार, गुणिले, म्हणून आपल्याला काय मिळणार, यक्स गुणिले वाय बरोबर के. बघा हे महत्वाचा याचा भाग आहे. ठीक आहे, बघा आपल्याला काय कंडिशन मिळाली. आता हे ओळखायचं कसं आपल्याला, आता पुढला मुद्दा कोणता, व्यस्त चलन ओळख, ओळखणे, ओळखणे. आता व्यस्त चलन ओळखण्यासाठी काय करायचं, हा महत्वाचा मुद्दा आहे. तर आता आपण एक गोष्ट बघितलीच. कोणती गोष्ट बघितली? तर आता जे आपण सूत्रानुसार बघितलं तर त्यानुसार आपण व्यस्त चलन काय करू शकतो? ओळखू शकतो. आता ओळखण्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा येणार आहे तो म्हणजेच कोणता? तर एक, यक्स हे व्यस्त चलनात वाय असेल तर कसं लिहायचं रे? यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय. हे वाय इथं भागिले इकडे आल्यानंतर गुणिले होईल, म्हणजे यक्स गुणिले वाय बरोबर काय येणार? के. के म्हणजे काय? स्थिर संख्या. ठीक आहे. आणि आता दुसरा प्रकार काय आहे बघा, यक्स ची किंमत किंमत वाढत असेल तर वाढत असेल तर वाय ची किंमत वाढत वाढत असेल तर वाय ची किंमत किंमत कमी होत असेल, होत जाते म्हणजे आपण होत जाते तेव्हा तेव्हा कोणतं चलन असतं? तेव्हा व्यस्त चलन असते. कोणतं चलन असतं? व्यस्त चलन असते. बघा साधे सोपी गोष्ट आहे. मगाशी काय होत होतं रे? मगाशी काय होत होतं? कुठे गेलं ते? समीकरणाच्या स्वरूपात हा इथं आहे. यक्स भागिले वाय बरोबर काय येतं? स्थिर. हे तर काय आलं बघा, यक्स ची किंमत वाढते त्यावेळी वाय ची पण किंमत काय होते? वाढते. त्यावेळी काय मिळतं आपल्याला? समचलन. म्हणून लक्षात ठेवायचं. मी आता ह्याचं इथं दाखवत असताना कसं दाखवतो बघा, हे यक्स आहे आणि वाय आहे. यक्स ची किंमत वाढत निघाली, वाढत निघाली म्हणजे वर दाखवली हा, त्यावेळी वाय ची किंमत पण वाढतच जायला पाहिजे. वाढत जाते म्हणजेच काय जाणार? वरतीच जाणार. असं जर असेल तर इथं कोणतं चलन येतं रे? समचलन. डोक्यात येते काय म्हटलं ते? ह्या ॲरोचा अर्थ लक्षात आला का? वाढणे, याला काय म्हणणार आपण? वाढणे. इथं पण वाढ झाली. ठीक आहे. आता बघा मी ह्याच्यात दाखवत असताना कसं दाखवतो, इथं यक्स ची किंमत आणि इथं वाय ची किंमत कशी दाखवूया रे? यक्स ची किंमत वाढत जायला पाहिजे, त्यावेळी वाय ची किंमत काय होणार रे? कमी. कमी म्हटल्यानंतर कुठं घ्यायला पाहिजे? खाली दाखवायला पाहिजे आपल्याला. कसं दाखवणार? खाली दाखवणार. इथं वाढ होणार त्यावेळी इथं काय होणार रे? कमी होणार. आणि त्यावेळी कोणतं चलन असणार आहे आपलं? व्यस्त चलन. आता ह्याचं मी उदाहरण सांगतो तुम्हाला कसं आहे ते. सिंपल. आता जसं आपण इथं पेरूचं उदाहरण घेतलं, पेरूची संख्या आणि किंमत. ठीक आहे. आता उदाहरणार्थ बघा, मी इथं घेतो अं, कामगार, कामगार आणि इथं कामाचे दिवस. साधी गोष्ट आहे, कामगार आणि कामाचे दिवस. आता काम एकच आहे, काम काय एकच, एकच काम करायचं आहे त्यांनी, आणि त्या कामगारांची संख्या म्हणजे यक्स घेतलं आणि कामाचे दिवस म्हणजे काय येणार? वाय. आता बघा कामगारांची संख्या, उदाहरणार्थ साधं आपण एक एकदम सिंपल उदाहरण विचारात घेऊया. कामगारांची संख्या जर समजा अं, आपण समजूया दहा असेल. किती आहे? दहा. त्यावेळी कामाचे दिवस आपण समजूया की चाळीस आहे. किती दिवस आहे? चाळीस. ठीक आहे. आता मी कामगारांची संख्या वाढवतो, वीस झाली, तर काम कामाचे दिवस किती होतील रे? जर समजा एक काम एक काम आहे ते दहा कामगार किती दिवसात पूर्ण करायला लागले रे? चाळीस दिवसात पूर्ण करायला लागले. काम एकच आहे. ठीक आहे. उदाहरणार्थ मी म्हणतो की चला आपण इथे एक एक हजार विटा आहे. ठीक आहे, एक सॉरी एक हजार राहू द्यात, आपण काय म्हणूया शंभर विटा आहे. शंभर विटा ही दोघं जण मिळून काय करतायत? दोन दिवसात नेऊन ठेवतात. तुम्ही चौघ जण मिळून किती दिवसात नेऊन ठेवणार रे? एकाच दिवसात. काय होणार आहे? त्यांना दोन दिवस लागत होते, चौघ जण वाढलीत ना, म्हणजे इथं किती दिवस होणार रे? वीस दिवस. आलं का डोक्यात? आता जर का कामगारांची संख्या मी जर चाळीस केली, चाळीस केली तर किती दिवसात होईल रे? दहा दिवसातच पूर्ण होईल. किती होणार? दहा दिवसात. साधं गणित आहे, लक्षात ठेवायचं. एक गोष्ट दहा लोकांना चाळीस दिवस करायला लागते, मग वीस लोकांना ती किती दिवसात होणार? वीस दिवसात होणार आहे. कमी झाले. चाळीस लोकांना काय होणार? अजून कमी येणार. म्हणजे इथं कामाचा दिवस काय व्हायला चालू होणार? कमी व्हायला चालू होणार, कारण काम लवकर संपणार. चाळीस जण काम करायला लागली ती एकदमच, बरोबर आहे, किंवा वीस जण काम करायला लागली, काम लवकर संपणार, दहा जणांचं काम. आता उदाहरणार्थ समजूया आपण एक तुमचं शेत आहे, तुमचं एक एकर शेत आहे, तुम्ही एक एकर शेत एकटंच जाताय आणि काय करताय तिथं काम करताय, आणि एक एकर शेत करायला तुम्हाला चाळीस दिवस लागायला लागले. किती दिवस लागायला लागले? चाळीस दिवस. एकटेच जाताय तुम्ही. आता एक एकर शेत करायसाठी तुम्ही आणि तुमचा भाऊ जायला लागला, किती जण झाला असा तुम्ही? दोघ जण झाला असा. मग सांगा, दोघ जण जर जात असता तर काय झालं असतं रे? एकट्याला तुम्हाला चाळीस दिवस लागायला लागले, दोघ जण गेल्यानंतर काय होणार? वीस दिवस लागणार. कारण का अर्ध काम तुमचा भाऊ करणार, अर्ध काम तुम्ही करणार, अर्ध काम तुमचा भाऊ करणार. त्यामुळे काय होणार? अर्ध काम करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागणार? वीस दिवस लागणार, आणि निम्म काम त्याला लागणार आहे, त्यामुळे त्याला वीस दिवस लागणार आहेत. असं आपल्याला मिळतं. तर हे लक्षात ठेवायचं काय, कामगार आणि कामाचे दिवस. काय झालंय बघा रे, कामगार वाढले ना, कामगारांच्या मध्ये काय झाली? वाढ. त्यावेळी कामाचे दिवस काय झाले रे? कमी झालेत का? कमी. म्हणजे इथं कोणतं चलन आलं? व्यस्त चलन. कोणतं चलन मिळतं आपल्याला? व्यस्त चलन. डोक्यात येते का? एक गोष्ट वाढली की दुसरी गोष्ट काय होत असेल? कमी होत असेल, तर तिथं कसलं चलन येतं? व्यस्त चलन आपल्याला बघायला मिळतं. मग आता बघा, मगाशीच मी सूत्र सांगितलंय, सूत्र काय तरी ह्याचं? यक्स गुणिले वाय बरोबर के आहे ना. आणि समचलनाचं सूत्र काय रे? यक्स भागिले वाय बरोबर के. मग आता यक्स गुणिले वाय बरोबर के म्हणजे स्थिर येते का बघूया. इथं बघा यक्स ची किंमत किती आहे? दहा. कामाचे दिवस किती आहे? चाळीस. म्हणजे काय होणार? यक्स गुणिले वाय म्हणजेच काय होणार? दहा गुणिले चाळीस किती होणार रे? थोडस मी इकडे घेतो याला, यक्स गुणिले वाय म्हणजेच किती येणार? दहा गुणिले चाळीस बरोबर किती येणार? चारशे. ठीक आहे, हे कमी इथनं काढतो, हे तर लिहितो ते कमी. आता दुसऱ्या ठिकाणी किती आहे रे? वीस, आणि इथं पण किती आहे? वीस. यक्स गुणिले वाय बरोबर काय येणार? वीस गुणिले वीस किती येणार? चारशेच. आणि तिसऱ्या ठिकाणी काय येणार? यक्स गुणिले वाय चाळीस गुणिले दहा म्हणजे किती येणार? चारशेच. आलं का सगळीकडे स्थिर आलं? म्हणजे गुणाकार स्थिर आला की कोणतं चलन? व्यस्त चलन. डोक्यात आता ठेवायचं, गुणाकार स्थिर आला की कोणतं चलन? व्यस्त चलन. आणि भागाकार स्थिर आला की कोणतं चलन? समचलन. म्हणून बघा आपण आता एकाच टप्प्यात आपण ते लिहूया. कसं लिहिणार सांगा? समचलन, समचलन म्हणून आपण आता शब्दामध्ये सांगूया. कसं येणार सांगा? यक्स भागिले यक्स छेद वाय बरोबर के ना, म्हणजे काय थोडक्यात भागाकार, भागाकार स्थिर असेल असेल सॉरी भागाकार स्थिर असेल तर कोणतं चलन? तर समचलन असते, समचलन असते. आणि आता दुसरं कोणतं रे? व्यस्त चलन. व्यस्त चलनाचं सूत्र काय? यक्स गुणिले वाय बरोबर के, म्हणजे काय येणार रे? गुणाकार स्थिर असेल असेल तर व्यस्त चलन असते, व्यस्त चलन असते. आणि त्याची उदाहरणं तुम्हाला लक्षात आली, पेरू आणि पेरूंची पेरूची संख्या आणि पेरूची किंमत, आणि दुसरं काय घेतलं आपण? कामगार आणि कामाचे दिवस. त्यानुसार आपल्याला समचलन आणि व्यस्त चलनाच्या व्याख्या मिळाल्या. अजून आपण गणित बघायला नाहीत, फक्त ते समजून घेतलंय की समचलनामध्ये काय सूत्र, व्यस्त चलनामध्ये काय सूत्र. समचलनामध्ये काय सूत्र? यक्स भागिले वाय बरोबर के, म्हणजे भागाकार कसा पाहिजे? स्थिर असला पाहिजे, त्यावेळी समचलन. आणि व्यस्त चलनामध्ये काय सूत्र?
यक्स गुणिले.
यक्स गुणिले वाय बरोबर के, म्हणजे गुणाकार काय पाहिजे? स्थिर आला पाहिजे, त्यावेळी कोणतं चलन? व्यस्त चलन आपल्याला बघायला मिळणार आहे. लक्षात आलं इथपर्यंत? क्लीन? ठीक आहे.